हॅलो फ्रेंड्स, आज आपण चविष्ट अशी गवारीच्या शेंगाची भाजी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी शिल्पा Shilpa's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे, मी ती आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. गवारीच्या शेंगामध्ये आपण हिरवी मिरचीचा वापर करणार आहोत आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला तर एक नंबर आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू. व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यावर मी हिरवी मिरची अशी मधून तोडून टाकत आहे. असं टाकल्यामुळे ती आपल्याला भाजताना ती उडणार नाही किंवा फुटणार नाही. कधी पण हिरवी मिरची तुम्ही भाजता तेव्हा ती मधून तोडून टाका, म्हणजे ती फुटणार नाही. यावर मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. आपल्याला तेल टाकून हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची भाजत आलेली आहे. आता आपल्याला भाजीमध्ये दाटसरपणा यावा यासाठी शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण पाकळ्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व जे साहित्य आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो आहे. भाजल्याच्या नंतर याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त मिरची, शेंगदाणे आणि लसूण भाजल्या गेलेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरला वाटून घेऊया. जर तुम्ही हे खलबत्त्यात वाटून जर भाजी केली तर उत्तमच एक नंबरची भाजी होते, पण मी मिक्सरमध्येच वाटून घेणार आहे. भाजीचा जो मसाला आहे तो तर झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे आणि यामध्ये मी आता ह्या स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकलेल्या आहेत. या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही भाजून पण घेऊ शकता आणि कोणी कोणी याला उकडून पण घेतं आणि मग भाजी करतं. कोणी भाजून, कोणी उकडून किंवा कोणी डायरेक्ट फोडणीमध्येच टाकतं. तुम्ही कोणत्या पद्धतीनं गवारीची भाजी बनवता, उकडून घेता किंवा भाजून घेता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आता एक चमचा तेल टाकलेला आहे आणि याला आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आपल्याला शेंगा भाजण्यासाठी साधारण चार ते पाच मिनटं लागू शकतात किंवा हा वेळ तुमच्या कमी जास्त पण होऊ शकतो.
चार ते पाच मिनटं होत आलेली आहेत. आपल्या शेंगा चांगल्या प्रकारे भाजल्या गेलेल्या आहेत. हे पहा, मस्त त्याला भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण फोडणीची तयारी करूया. मी तीच कढई घेतलेली आहे ज्या कढईमध्ये आपण शेंगा भाजलेल्या होत्या. त्यामध्ये दोन ते अडीच माप मी तेल टाकत आहे. तेल पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरे टाकून घेत आहे. जिरे चांगले तडतडले की मग यामध्ये आपण जे हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि लसूण याचं वाटण टाकून घेणार आहोत आणि याला आपल्याला चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण आपण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे याला तेलामध्ये जास्त परतवायची आवश्यकता नाही. आता मी इथे मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये मी टाकलेला आहे आणि त्यासोबत एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. हे आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि त्याचसोबत मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा मीठ वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ वापरा. आणि याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्याचसोबत मी इथे एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. टोमॅटो मसाला आपण पावडर मसाले जे वापरलेले आहेत ते आणि वाटण हे चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर आता यामध्ये आपण ज्या भाजून घेतलेल्या शेंगा होत्या त्या टाकायच्या आहेत. आणि मध्ये मध्ये मी हे मसाले परतवताना टोमॅटो पण मॅश करून घेत आहे. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेल्या त्या शेंगा टाकायच्या आहेत आणि याला पण तेलामध्ये दोन ते तीन मिनटं आपण चांगलं परतवून घेऊया, जेणेकरून या शेंगांना पूर्ण हा मसाला लागला गेला पाहिजे. शेंगा चांगल्या प्रकारे आपण तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत आणि हे पहा, मस्त शेंगांना मसाला छान लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि ते यामध्ये टाकत आहे. या ठिकाणी तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार. आता याला छान आपण शिजवायला ठेवून देऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आता आपण हिला शिजवून घेऊया. चला तर मग आपली गवारीची भाजी झालेली आहे. पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत Shilpa's kitchen पाहत राहा, खात राहा, मस्त राहा. Shilpa's kitchen पाहत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.